वामन पंडित कणकवली, नाटकाच्या क्षेत्रातलं त्यांचं जे योगदान आहे, खरं तर नाटकाच्या क्षेत्रातले ते कार्यकर्ते पण आहेत, नाटकाचं संवर्धन पण करतात, रंगवाचा नावाचं एक नियतकालिक पण चालवतात. तर त्यांना राशम दातार नाट्य पुरस्कार, राशम दातार हे इथे उपस्थित असलेल्या रजनी शेंदुरे यांचे वडील, तेही जुन्या पिढीतील नाटककार होते आणि त्यांच्या स्मृतीनिमित्त आपण हा पुरस्कार गेली अनेक वर्ष देत आलेलो आहोत. तर राशम दातार नाट्य पुरस्कार वामन पंडित यांना दिलं जाणार आहे. मात्र त्याआधी आपण त्यांचं एक व्हिडिओवर 6 मिनिटांचं मनोगत ऐकू.
नमस्कार. मी माझ्या महाविद्यालयीन जीवनापासून रंगभूमीशी निगडीत आहे. त्याला आता 55 वर्ष झाली. महाविद्यालयातच असताना आम्ही एक थिएटर युनिट स्थापन केलं होतं. माझे प्राध्यापक विजय फातर्पेकर सर होते, त्यांचं मार्गदर्शन होतं आणि त्यांनी एक वेगळी दिशा, वेगळी दृष्टी दिली नाटकाकडे, रंगभूमीकडे बघण्याची. त्या थिएटर युनिटतर्फे आम्ही वेगवेगळे वर्कशॉप्स केले, व्याख्यानं केली आणि मग महाविद्यालय संपल्यानंतर नोकरी निमित्तानं मी कणकवलीत आलो. कणकवलीत आल्यानंतर ती कणकवलीतल्या रंगकर्मीशी जोडून घेतलं, एक छोटा संघ स्थापन केला, एकांकिका केल्या, स्पर्धेत भाग घेतला, बक्षिसं मिळाली आणि मग असं वाटलं की आपण का एकांकिका स्पर्धा सुरू करू नये कणकवलीत. सगळ्यांना विचारविनिमय केला आणि कोकणचे नेते नाथपै यांच्या नावानं आम्ही नाथपै एकांकिका स्पर्धा सुरू केली. आज जवळजवळ 48 वर्ष ती सातत्याने चालू आहे, अव्याहतपणे चालू आहे, कुठलाही खंड न पडता. हे करत असताना वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान या संस्थेची स्थापना पण केली. तिचा मी संस्थापक कार्यवाह होतो, नंतर संचालक, नंतर कार्याध्यक्ष आणि नंतर अध्यक्ष असं म्हणून काम करून आता मी सेवानिवृत्ती घेतली आहे आणि आता चौथ्या पिढी म्हणजे कणकवलीतली चौथी पिढी आज ती संस्था सांभाळते आहे, याचा खूप आनंद आहे. या काळात वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठानतर्फे महाविद्यालयीन पातळीवर वाचिक अभिनय स्पर्धा घेतल्या, एकांकिका स्पर्धा तर झालीच, परंतु 1700 1750 एकांकिकांच्या संहितांची संहिता संचयिका उभारली, त्याचा आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना फायदा होतो. नाट्योत्सव आम्ही सुरू केला जो समांतर रंगभूमीवरच्या नाटकांचा होता आणि त्याला आता जवळजवळ 31 वर्ष झाली, तो सातत्याने चालू आहे. संगीताचा, शास्त्रीय संगीताचा त्रिसूत्री उपक्रम सुरू केला, तोही आज 25 वर्षाचा रौप्य महोत्सव त्याने यावर्षी साजरा केला. असं विविध पातळीवर काम करत असताना एक महत्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे कणकवलीची तर एक वेगळी ओळख निर्माण झालीच कणकवली शहराची, परंतु मला असं वाटतं की आम्ही एक सुजाण आणि सजग प्रेक्षक वर्ग निर्माण केला नाटक पाहण्यासाठी रंगभूमीशी निगडीत. असं 4 दशकं काम करत असताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली आणि लक्षात आली की या 25-30 वर्षात, गेल्या 25-30 वर्षात रंगभूमीचं कोणतंच दस्तऐवज निर्माण झालेलं नाही. आम्ही हे सुरू करण्यापूर्वी म्हणजे 25-30 वर्षापूर्वी वेगवेगळी नियतकालिका रंगभूमीशी निगडीत चालू होती, बंद पडत होती, चालू होती, दुसरं चालू होत होतं, बंद पडत होतं, असं सगळा सतत सिलसिला चालू होता. पण या 25-30 वर्षात कोणताही दस्तऐवज निर्माण होत नव्हता. मग असं वाटलं की हे कुणीतरी काम केलं पाहिजे, नियतकालिक सुरू करून दस्तऐवजीकरणाचं. परंतु कुणीतरी करणार म्हणून वाट बघण्यापेक्षा एका टप्प्यावर असा निर्णय घेतला की आपणच हे सुरू करू. कणकवलीत ते 4 अभ्यासक रंगकर्मी बरोबर घेतले आणि आम्ही ते रंगवाचा सुरू केलं. आजच्या दिवाळी अंकाने, कालच्या दिवाळी अंकाने या रंगवाच्याला सातत्यपूर्ण वाटचालीची 8 वर्ष पुरी झाली. कोरोना काळातही ते चालू ठेवलं आम्ही. या कोरोना काळात आणि किंवा नंतर आम्ही वेगवेगळे नुसताच नियतकालिक चालू केलं नाही, तर वेगवेगळे विषयावर त्याचे विविध विशेषांक पण प्रकाशित केले. हे करत असताना रंगभूमीचा दस्तऐवज तर निर्माण होतच होता, परंतु महाराष्ट्रातल्या किंवा मराठी नाटक करणाऱ्या रंगभूमीचं किंवा रंगकर्मींचं ते एक संपर्क माध्यम बनत होतं आणि ते बनत चाललंय. मित्रांनो, हा रंगवाचाचा एक प्रकारे दस्तऐवज निर्माण करत असताना रंगवाचाला विविध पुरस्कार लाभले, उत्कृष्ट अंकाचे, छंदविषयक अंकाचे. म्हणजे ठाण्याच्या we need you society या संस्थेनं 1 लाखाचा प्रबोधन पुरस्कार दिला. अमोल पालेकर, नसरुद्दीन शहा, भूषण गगराणी यासारख्या रसिकांनी याला खूप आर्थिक पाठबळ दिलं, म्हणून आम्ही आज हे चालू शकतो आहे. त्यांना खूप धन्यवाद दिले पाहिजेत. एका वेगळ्या अर्थाने बघतोय, वेगळ्या दृष्टीने बघतोय की या पुरस्कारामुळे जर हे रंगवाच्याचं काम सर्व दूर पसरलं, सर्व रंगकर्मींपर्यंत गेलं, एक जागृती निर्माण झाली, तर मला तर आनंद होईलच, परंतु ज्या संस्थांनी हा पुरस्कार मला दिला त्या तिन्ही संस्थांना अधिक आनंद होईल असं मला वाटतं. आज मी संस्थेतून निवृत्ती घेतल्यानंतर माझी आवड असल्यामुळे मी आता माझं स्वतःचं 100 आसनाचं वातानुकूलित रंगमंदिर उभारलं आहे आणि ते सुद्धा आता समीप रंगमंच करणारे, रंगभूमीवर नाटक करणारे किंवा सोलो परफॉर्मन्स करणारे किंवा समांतरावर काम करणाऱ्या सगळ्यांचं एक स्वतःचं असं हक्काचं नाटकघर निर्माण होत आहे, याचाही पण खूप आनंद आहे. शेवटी सुनील देशमुख, महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका, साधना ट्रस्ट आणि या आपल्या मासूम फाउंडेशन या सगळ्यांनाच खूप धन्यवाद देतो. परंतु त्यांनी निवडलेल्या समितीला अधिक धन्यवाद देतो ज्यांनी माझी निवड केली. पण माझ्यासारखे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कित्येक रंगकर्मी आज निष्ठेनं आणि निगुतीने रंगभूमीचं काम करतायत. महाराष्ट्रातच का, इंदोरसारखं शहर, बडोदासारखं शहर किंवा संपूर्ण गोवा राज्य किंवा कर्नाटकातलं बेळगाव इथं सुद्धा खूप चांगली चांगली माणसं निष्ठेनं काम करतायत. या सगळ्यांची मला हा पुरस्कार स्वीकारताना आठवण होते आहे. त्यांना सगळ्यांना दंडवत घालतो, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि हा पुरस्कार मी नम्रपणे आणि आनंदाने स्वीकारणार आहे. धन्यवाद.
आता मी आपल्या आजच्या प्रमुख पाहुण्या मीरा बोरवणकर यांना विनंती करतो की वामन पंडित यांना राशम दातार नाट्य पुरस्कार त्यांनी प्रदान करावा. 50,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह अशा स्वरूपातला हा पुरस्कार आहे.